काम केलं म्हणजे काय, एक तर कस्तुरबाविषयी विचार करायचा होता की कुठे काही मिळतंय का वाचायला, कारण गांधींच्यावरती अनेक करोडो पुस्तकं आहेत, पण त्याच्यामध्ये अतिशय कमी कस्तुरबांचा उल्लेख आहे, त्यामुळे त्याच्या मागे लागायचं होतं. दुसरं ॲक्टिंगसाठी म्हणून चरखा चरखा शिकायचा होता, प्रॅक्टिस करायचा होता. तिसरं म्हणजे माझी इंग्लिश, इंग्लिशचे त्यांना ॲक्सेंट नको होता, पण त्यांना करेक्ट इंग्लिश पाहिजे होतं.
हं. हं.
आणि बिईंग पुणेरी, महाराष्ट्रीयन पुणेरी थिएटरची, त्यामुळे डब्ल्यू आणि व्हीमध्ये काय फरक आहे तो आम्हाला माहीत नव्हता, कारण आपल्याकडे सगळं वच असतं.
हं. हो.
त्यामुळे स्क्रिप्ट वाचून मग ते कम्पेअर केलं की हा प्रसंग अमुक साली येतोय आणि हा प्रसंग अमुक साली येतोय, तर ते पकडून सत्तावीसपासून चौऱ्याहत्तरपर्यंत मला तो प्रवास दाखवायचा होता.
हं. हं. हं.
मग माझ्या स्क्रिप्टवर अजूनही माझ्याकडे आहे ते स्क्रिप्ट, त्याच्यावर मी प्रत्येक प्रसंगामध्ये किती साल असेल ते लिहिलेलं आहे, असं मी त्याच्यावर काम केलं.
हं.
मग ते घेऊन मी माझ्या मेकअप डिपार्टमेंटमध्ये आणि हेअर डिपार्टमेंट असे आम्ही डिस्कस केलं. सर रिचर्ड तिथं नव्हते.
ओ.